चला तर काय चाललंय आता, चालली चिवड्याची तयारी संध्याकाळनंच. मस्त अशी शेव एकच गाणा झाला, ही दुसरा गाणा तेलात आहे. आणि इकडं आईंचं आहे मस्त असं मळलेलं पीठ, व थोडं थोडं पाणी घेऊन ओलं करून दा हे करावं लागतं, टाकावं लागतं, म्हणजे शेवग्यातनं बाहेर येतं. होय शुभ्रा करते आमची कोथिंबीर नीट.
हम्म. इथे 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 इथे.
हे बाबा ती आपल्याला चिवड्यात टाकायचं या, चिवड्यात चिवड्यात रडती कशी तका. हम्म मी आळूची पानं करायला इकडं छान अशा मिरच्या आणल्या ते मस्त अशा. इकडं शेंगदाणे सामान इकडं आपण बनवलेलं छान असं झाकून ठेवले थोडं. ही कसं गरम गरम आजचं आहे म्हणून जरा उघडं, आम्ही घरातच आहे त्याच्यामुळं. नाही कोथिंबीर खेळायची गोष्ट नाही बाळ, रडू नाही रडू नाही.
हो खा.
खावा शेव.
भांड घेते रे तिथलं.
हा घेते देते. भांड्यातच खा बाळ, सांडू नको खाली. किती जर तिला दिलं तर ती सांडूनच खाती. हाय खाती. कोथिंबीर विस्कटली इकडं. तिसरा घाण आहे तिसरा. हो का कशी बनते आपली शेव, तुम्हाला आज चिवड्याची सगळी प्रोसेस दाखवतो. मस्त असं बेसन पीठ भ हे केलं, मिरची त्यात का चटणी टाकली लसणाची, लसणाची चटणी आणि ओवा एवढं टाकून छान मळलंय मीठ वगैरे मापात.
हा. हा.
आणि शेव चालली बनवायची. चला तर शुभ्राने काय खालचं खाल्लं ना तरी मी फरशी स्वच्छ झाडून पुसून असते रोज, कारण की ती खालचं उचलून खाते. कोथिंबीर आता ती नाही स्वतः इसकटली, कोथिंबीर पण फ्रेश आहे आपली. नको तो का उचलून चालली
कोथिंबीरीला काय रानात आणली ताजी.
ताजी. हो का आळूची पानं, कोथिंबीर, मस्त अशा मिरच्या, त्या शुभ्राने लसूण टाकला इकडला तिकडला गोळा करून पिशवीत. असं द्या. हो का कसं खाते, उभा राहून खातात का बाळ, खाली बसून खावा. हिकडली डिश तिकडं घेऊन गेली आणि खाती वे. कोथिंबीर ती लपवून ठेवली फ्रीजमध्ये, ती घेते कारण की नीट कराय आवडते. कामाची हाय वय हाय, लय कामाचं आहे बाळ आमचं, लय काम करतं.
बसलंय कसं बघ की आणखी
<laughs> बसलंय झाडून घेत, भांडी घासत, फरशी पुसत कपड्यानी.
दोन पायावर.
हा पुसती ना तू? हम्म काय वाजवत, बाय बाय करत, लय हुशार आहे.
हा.
चला चालला एकदाच आपला मस्त असा चिवडा.
काय चोखा बांगडा बिंगडा आणि पाहिजे तिथं पाहुणा येतो.
आज आपण नवीनच धोतर आणले, खास करून चिवड्यासाठीच आणले.
येतात का नाही सारखी गाड्या नवरा बायको.
म्हणलं चिवड्यासाठी कसं लागतं
तुम्हाला आता फोन केला तर फोटो बघायला मिळाले लगेच तुम्हाला. हो तुम्ही चला एक बघून थोडासा आपण
असा चिवडा बनवतो आपण. सामान वगैरे तुम्हाला
हा. हो.
चिवडा बनवायचं काम चालू आहे. चिवडा मस्त मस्त लय भारी वास सुटलाय.
<laughs>
फोडणीचा तर अफाट मस्त वास सुटलाय. ते सगळं पदार्थ काढून ठेवलेले इथं.
मला भुकच नाही, मी जेवणारच नाही.
सामान तळाय टाकायचं नंतर, आधी हे मसाला लावून घ्यायचा चुरमुऱ्यांना.
आता ही चिवडा केलाय, लय केला असला तर एवढा एवढा बांधूनच घरी न्या. नाही अशी बोलते ती. थोडा दे की मला वाटतं.
जा पिऊन येतो.
येऊ का?
केलं चालू बघितलं का? सामानाची आईच्या हातनी कधीच कमी नसती, लय सामान टाकतात, लय म्हणजे लय.
ही ही का नाही चोरलं होय काय आई ही
काय
नाही चुरायचं.
मग तसंच टाकायचं होय.
ती नंतर शेवटला टाकतात ती. हा काय आज तर लय भारी चिवडा होणार आहे. ननंद भावजाईचं प्रेम त्यात उतू चाललंय.
त्याला येतं का विचारलं का आधी?
होय कोणाला
काय?
तिला येतं का विचारलं का?
मग त्यांच्यासारखं तर सुगरण कोणच नाही,
हम्म.
तिला कालवण करायचं का विचारा बरं.
हम्म. कुठलं का तुझ्यासारखंच
लय भारी करत्यात.
आत्याकडून आणते करून मी, नाही तर बायला जाते इतर बाय रेसिपी सांग म्हणून.
नाही रेश्मा ताईन मी कालवण भाकरी कराय एकसारखं या, आणि अश्विन ताईन आमची आई
नाही बाबा, माझी सासू व्हायच्यावर नाही मी भेट
<laughs>
करायला.
चांगलं करतात. ह्यांच्या आत्या बी तुमच्या लय भारी करते स्वयंपाक. चपात्या हे मस्त असतात सगळ्यांच्या.
चुप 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 चुप.
शेंगदाणे
अरे नवे कपडे घाला की का?
डिबुरू बघा डिबुरू.
चला टाकली कोथिंबीर, कढीपत्ता
हो का, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची.
आणि छान असे शेंगदाणे.
ए सोन्या उरकायला का राखी दे की बांधा काम व्हिडिओ मेहनत काढत राव. मध्ये कसं चाललंय?
दोन दोन मोबाईल, कॅमेरामॅन दोन दोन मोबाईल.
ओढणी वर घ्या. नाही ते पण तसं तुम्हाला दाखवलंच नाही. कपडे मागे घ्या अश्विनी, नवी आहेत आम्हाला माहिती आहे मग का चिवड्यान भरावते का?
असू दे, माझा नवीन ड्रेस आहे.
कायला का नवीन ड्रेस घातलाय स्वतः आणि आम्हाला होय घातलं. आम्ही सगळ्यांनी बघ जुनी कपडे घातले, ती काम करावं लागतंय म्हणून.
हम्म.
नाही आपण पण आता तयार व्हायचं की छान, पण कसं अगोदर सगळं काम करून घेतल्यावर टेन्शन नाही.
मग काय तर.
साडी बी आणली की मी नवीन आता.
होय हो.
घालते की
खिचडी करायची, खायची, जेवण करायचं आपण
हा.
अश्विनी तू साडी घालतो आपण सोन्याला राखी बांधू.
सगळ्या
टाकाय शेव आता.
होय ग. अय
हा
मस्त अशी.
तू साडी घाल वळू, म्हणजे आपण दोघी ओवळू. पप्याला पण जायचंय वा ते जायचंय वाटतं.
ते का हे करावं लागेल, थोडस चुरावं लागेल.
हम्म
आईला मी म्हणलं तर नाही म्हणली चुरायचं.
नाही.
नाही.
कडक आहे की.
आता कधी ऑर्डर टाकायची होय?
आजच.
कोण जायचं आपा?
आहे ना, जातात की.
किती ताजं ताजं मस्त मध्ये करून मस्त मध्ये पुणे मुंबई असेल तर दोन दिवसात तर पोच होती.
आजच टाकायची. हा, उद्याच पोच होतं लगेचच. आज टाकलं.
लय शाव टाकली का तेवढी लागते?
सामान क्वालिटी.
क्वालिटी वहिनी.
शेव कसं मऊ असते ना, कालावताने भुगा होती, म्हणून आम्ही भुगा करत नाही.
हो का?
हा, क्वालिटी कशी एक नंबर पाहिजे.
लगेच टेस्ट केलं असतं, पण आता मला उपासच आहे, असू दे आता.
<laughs> पोरं आहेत की ज्ञानू, आणू, चिऊ, अश्विनी ताई, मस्त अशी शेवग्याची शेंग, बाजरीच्या भाकरी, तोंडी लावाय चिवडा, तोंडी लावाय लोणचं. होय. <laughs> त्यांना नाही खायचं आता पण.
शेव कमी पडते काय?
नाही ताई म्हणते शेव कमी पडते, कमी वाटते काय शेव?
नाही नाही, उलट लय भारी आहे. हो का? शेंगदाणे, शेव.
कसा वाटतोय चिवडा सांगा. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय.
<laughs>
वासच लय मस्त येतोय.
हम्म.
त्याला घरी सगळं सामान आहे, घरी बनवते म्हणजे चिवड्याचा मसाला वगैरे सुद्धा विकतचा वापरत नाही, ते सगळं लसणाची चटणी वगैरे हे फक्त सुहानाची मला वाटतं एक पुडी टाकता तुम्ही है ना चिवड्याची.
सगळं घरी. हम्म. हळद घरचीच, लसणा चटणी घरची, मिरच्या घरच्या, सगळं घरचं.
मस्त चिवडा झाला छानपैकी. तर असंच कोणाला पाहिजे असतील ताजे ताजे पदार्थ तर ऑर्डर तुम्ही टाकू शकता.
खाली तळाला गे बघ.
गेले. आणि आता हे मस्त असं पॅक ठेवावं लागेल, म्हणजे कुरकुरीत राहील. का कसा वाजतोय बघा,
सोन्या, आता भरून गेले गे.
वाजतोय का?
हा, भरायचं किती काय तिथं पिशवी आहे.
बरं, आबाळ आलंय साधल्या.
साधं हा
हम्म.
कॅरी बॅगी काढा.
मस्त झाला चिवडा.
मीठ.